केलं आघाडी.
अण्णा, अण्णा या साईडला.
हा विजय माझ्या मावळच्या सर्वसामान्य मायबाप जनतेचा आहे. ज्या आया बहिणींनी माझा प्रचार घरोघरी जाऊन केला, दारोदार फिरल्या, त्या सर्वांचाच विजय आहे. ज्या भावांनी स्वतःच्या अंगावरती मार सहन केला, आया मायून शिव्या घातल्या, ते सहन केलं, त्या सगळ्या माझ्या भावंडांचा, वडीलधाऱ्यांचा हा विजय आहे.
कोणाचंच नाहीये, घ्या.
ठीक आहे, निवडणुका होत असतात, परंतु ही निवडणूक होत असताना सर्वसामान्य मायबाप जनतेने हातात घेतली आणि जे काही प्रेम मागच्या पाच वर्षापासून माझ्यावरती केलं, त्यातून मी काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या कामाची शाबासकी देखील मला माझ्या मायबाप जनतेने दिली. मला खूप खूप आनंद आहे.
अण्णा अ,
अण्णा अण्णा तुम्ही एक लाखाच्या पेक्षा जास्तीच्या लीडचा अंदाज व्यक्त केला होता. तुमचा अंदाज एकदम परफेक्ट ठरताना दिसतोय, त्याच्याबद्दल काय सांगा?
मी मला म्हणजे मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत माझी नियत चांगली आहे, जोपर्यंत माझी नीतिमत्ता चांगली आहे, तोपर्यंत मला माझा आत्मविश्वास आहे की माझी माणसं मला सोडणार नाही. आणि तेच आज मला दाखवून दिलं. मला चौऱ्याण्णव हजारांनी मागच्या दोन हजार एकोणीसला निवडून दिलं. मी एक लाख वीस हजार तुम्हाला सांगितले होते, जवळपास एक लाख वीस हजारपर्यंत आपण पोहोचतोय.
बरं अण्णा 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 तुमच्या भावना अनावर झालेले आहेत.
अण्णा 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 काय सांगणार, तुमच्या भावना अनावर झाल्या.
तुम्ही एकटे पडला होतात, पण जनता तुमच्या सोबत होती, त्याबद्दल काय सांगा?
हा.
निवड निवडणुकीला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु माझा आत्मविश्वास मला सांगत होता की मी कुणाचं वाईट केलं नाही. मला जनता साथ दिली आणि मला जनतेने साथ दिली. माझ्या आया बहिणींनी, माझ्या सहकाऱ्यांनी, वडीलधाऱ्यांनी खूप खूप ताकद दिली, आधार दिला. मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो.
अण्णा काय सांगणार, अण्णा काय सांगणार, मावळामध्ये मावळ पॅटर्न हे जनतेने नाकारले का?
अण्णा
अयशस्वी झालेला मावळ पॅटर्न.
तो मावळ पॅटर्न नव्हता, तो स्वतःचा स्वार्थाचा पॅटर्न होता. मावळचा पॅटर्न हा विकासाचा चालतो. मावळ तालुक्यानं विकासाला मत दिलं, मावळ तालुक्या तालुक्याने विश्वासाला मत दिलं, पॅटर्नला आणि दहशतीला मतदान तालुक्याने दिलं नाही.
अण्णा राज्यात देखील महायुतीला महायुतीला बहुमत मिळताना दिसतोय.
खाली घ्या ना थोडं.
खाली पकड म्हणा, खाली पकड,
दादा
खाली घ्या हो, खाली घ्या ना.
खाली घ्या हो, ते खाली पकडा, खाली पकडा, खाली
दादा
अजितदादा पवार यांचा फोन अ, विजयी उमेदवार
पकडा.
थांबा ना,
सुनील अण्णा शेळके यांना आलेला आहे. अण्णा जरा व्हिडिओ साऊंड ओपन करा.
हो.
दादा, नो दादा, नो दादा, तुमचा शिलेदार तुमचा शिलेदार एक लाख दहा हजारापेक्षा पुढे गेलाय. अजून जाईन दहा पंधरा राहिले, तीन फेरायला फक्त दादा.
दादांचा स्पीकर करा, पत्रकारांना ऐकू द्या.
Thank you so much दादा, thank you.
Speaker करा घ्या अण्णा.
स्पीकर करा दादांना, पत्रकारांना ऐकू द्या, स्पीकर करा.
अण्णा स्पीकर स्पीकर
ये ये साहेब, नक्की नक्की. नाही साहेब, मला खूप मावळच्या लोकांनी प्रेम केलं, म्हणजे काम केलं त्याचं फळ दिलं मला लोकांनी. दादांनी निधी दिला, त्याचे लोकांनी खूप साथ दिली. Thank you, thank you.
दादांचा अ, अण्णा दादा आले, तुमच्या
अण्णा
दादा.
चेहऱ्यामध्ये जरा प- अश्रू तरळले, काय सांगाल?
नाही हो, शेवटी बघा, एक तुम्हाला सांगतो, निवडणुका होत असताना एक वैचारिक निवडणूक व्हायला पाहिजे, विचाराची विकासाची निवडणूक व्हायला पाहिजे. परंतु या निवडणुकीला थोडंसं वेगळं वळण द्यायचं काम काही मंडळींनी केलं.
व्यक्तीच्या अंगावरती येणं, कुठल्या सर्वसामान्य माणसाच्या अंगावर येणं हे राजकारण तालुक्यातलं नव्हतं. ठीक आहे, आता इथून पुढे माझी विनंती आहे, झालं ते झालं, इथून पुढे आपण सगळ्यांनी तालुक्याच्या विकासाकरता कधी मला आवाज द्या, मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत राहील.
दादांनी काय शुभेच्छा दिल्या?
पंचवीस वर्ष
दादांनी कशा काय शुभेच्छा दिल्यात?
दादा मला म्हणले, शान्या तू निवडून येणार होता आणि मला सांगतोय रे, मला मला त्रास देतो का मुद्दा
मंत्री करणार. दादांनी मंत्री होण्याचं आश्वासन दिलंय असं कळतंय तुम्हाला.
बाद झालं, एवढं आहे, भरपूर आहे मला.
अण्णा, हे द्या ना.
मी आता ऐका ना, दोन मिनिटं तुम्हाला साहेबांचा इन्फेक्शन चालू आहे.
नाही नाही, फक्त तो तो एक एक शॉट, एक शॉट असा.
विक्टरी अण्णा, विक्टरी.
विन विक्टरी.
मावळचे आमदार सुनील शेळके
आम्ही रेकॉर्डिंग केली.
जनतेने त्यांना आज.
खुश.